बरं या आता ऐका. ए बाळा रामकृष्ण अरे छोट बाळ, अरे काय माझ्या बाळा, ए बाळा हे बघ हे बघ, आपली बट्टी आहे का कट्टी आहे?
मग काय.
कसली गाड्या गेलेली आहेत तरी गाड्या.
ये ये लवकर ये ये. रामकृष्ण हा रामकृष्ण
गाड्या हो, सगळ्यांच्या गाड्या आहेत. तुम्ही गेली आता हे पोरगा आता तिकडं आला.
हा बरं रामकृष्ण हरी. ही माझी आई थोरली आई नामाच्या बाजाराच्या मुख्य जागी बसलेली आहे आणि ही माझी आई आहे, घोगावची आई, काल्याची आई. आता ह्यांच्या मुखातून एक अभंग आई होते. ते बघ आता इथं व्हिडिओ चालू आहे, हे घ्या.
हा, गवळण म्हण चांगली, लई भारी वाटते गवळण. यशोदे लई भारी म्हणते ताई, आवाज लई छान आहे ताई, मला आवडते ती म्हणले, तिचे तुंब लई आवडते.
हा हा चल हा बोल. हा तर
हा,
माझ्या ह्याला कपाळाला अं, मस्त नाही चिन्ह दिसत.
बरं मी आता बघ बघ काढतो थांबा.
आता नको आणूस बाबा, आता म्हणजे जा जाऊ दे घरला, असू द्या.
आता राहू दे, शेजाऱ्याच्या जाता घे, नाही तर राहू दे.
हा बोल आता काहीतरी बोल, चालू ठेव, चालू ठेव, व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
हा हा, ल चालू ठेव की.
जाऊ नको सांग.
म्हण, हा म्हण,
नाही मी- तू व्हिडिओ चालू ठेव.
त्यांची गवळण म्हणू आता.
हे म्हण की यशोदे तुझा लाडका, चांगली म्हणते.
कशी?
येश दे तुझा लाडका नव्ह.
हा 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 माझी आई बघा.
यशोदे तुझा लाडका,
येश दे तुझा लाडका मग
यशोदे
थांब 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 थांब.
ए तुझा लाड.
तुझा लाड.